ऑनलाइन रमीमधून ह्रतिक रोशन, ajay_devgan, अंकुश चौधरी, सई ताम्हणकर यांनी जिंकले करोडो रुपये. येस मित्रांनो, ज्या बातमीचे शीर्षक पाहून तुम्ही आला आहात ते योग्य आहे आणि ही बातमी एकदम योग्य आहे की आपल्या देशातील देशप्रेमी हे महान कलाकार ज्यांच्या सांगण्यावरून आपण प्रत्येक गोष्ट खरेदी करतो, आपल्या शरीरावर त्याचा वापर करतो, ते तेल असो की साबण किंवा पावडर. आता यात आणखी भर पडली आहे. आता आपले हे देशप्रेमी चक्क आपापल्या घरी बसल्या ठिकाणी करोडपती बनवण्यासाठी धडपड करीत आहेत. खरंच त्यांना आपली किती काळजी आहे यावरून लक्षात येते. तुम्हाला माहिती आहे का, या खेळामुळे ajay_devgan, ह्रतिक रोशन आपले महान क्रिकेट जगतमधील खेळाडू यांनी एक ते दहा कोटीची कमाई केली आहे. तर जे मराठी कलाकार आहेत त्यांनी पाच ते तीस चाळीस लाख रुपये या Rummy खेळातून कमवले आहेत. आता यांनी जो पैसा घेतला आहे तो या खेळात खेळ खेळून नाही तर तुम्हाला या खेळात गुंतवून तुम्ही या खेळात येऊन तुमचे पैसे टाका, आपले जीवन डबघाईला लावा, त्यावर यांनी जाहिराती करून एवढी मोठी रक्कम वसूल केली आहे. यामुळे या कंपनीने सरासरी पाचशे कोटीपेक्षा अधिक नफा कमवला आहे. यात कित्येक लोकांनी आपले घर, परिवार, शिक्षण, व्यवसायाचे नुकसान केले असेल याचा अंदाज नाही. ज्या देशात साधं पत्ते खेळताना पोलिसांनी कोणी दिसले तर त्याला अटक केली जाते, तिथे हेच मोठे मोठे कलाकार करोड रुपये घेऊन जाहिराती करत आहेत, सामान्य नागरिकांचे जीवन उद्ध्वस्त करीत आहेत. खरं तर या कलाकारांनी रोज हा खेळ खेळताना आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह आले पाहिजे, सांगितले पाहिजे, हा गेम मी खेळत आहे, एवढे पैसे मी जिंकले आहेत, आपल्या बँकेच्या स्टेटमेंट आपल्या पेजवर टाकल्या पाहिजे, तरच जनतेला समजेल हा खेळ खरा आहे. पहा जागृत, रहा जागृत. Jagrut Maharashtra news, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.